नमस्कार मित्रांनो, welcome to Bhausaheb Ankita vlog. आज सकाळी सकाळी उठल्या बघतोय तर काय रात्री मोकार पाऊस झालाय. काल काकऱ्या घातल्यात आपण, त्यातले त्यात बघा आपला किती तमाशा होऊन बसला. आज रोटर हाणून पेरायचं होतं, पण आज काय राहणार काय राहणार मग काहीच करता येणार नाही. त्याच्यामुळे आता गप्पडी घ्यायची. बघू काहीतरी नियोजन करू. काहीच नसतं तर आपलं शाळेकडे जायचं, काहीतरी नियोजन करावं लागेल. बघा वातावरण आज गणपती वाजल्यामुळे ताईट आहे, पाऊस येण्याची जास्त शक्यता आहे. चला तर मग आता चहा पाणी केले का बघावं लागेल. चालू आहे चहा पाण्याची तयारी.
पैशाला कुकू.
बघा यांचं कुकरू.
कुकरू गे कुकरू. द्या पैशाला कुकू.
10 पैशाला म्हणताच आहे ना कुतीला.
कुकू गे कुकू.
नमस्कार मित्रांनो, आता जेवायला या. आमटीन चपाती खातोय, डाळीची आमटी केली. आज आपल्याला शहराकडे जायचं नियोजन आहे, तेव्हा जेवण बिवण करून शहराला सोडून पावसाचं वातावरण आहे, त्यामुळं बिंदास शहराकडे जायचं. चला, एक आपले ते एक नवीन पाहुणा आलाय राहायला, त्याचं घर तुम्हाला दाखवतो. हे बघा, ह्याच्यातही त्याच्यात बघा आतमध्ये अंडी पण येतं, दिसतात का नाही काय माहिती. बाबा तुम्हाला दाखव, कारण हात लावल्यावर ती होते ना, पुन्हा चिमणी धरणार नाही. आता ही पिलं निघेपर्यंत हे हलवायचं नाही. आपला लसूण आहे, त्याच्यामध्ये त्यांनी घरटं केलंय, पण ते आपण हलवणार नाहीत, कारण हलवल्यावर ते हात लावल्यावर अंड्याला पुन्हा चिमणी त्या अंड्यावर बसत नाही असं बाई म्हणते, त्याच्यामुळं हलवायचं नाही. चला, ऐकू आलं की तुला का, तुका भैरी काय? चला तर मित्रांनो, आता मी निघालोय शेळ्याकडे. पाऊस आला तर गार लागेल म्हणून ट्रॅक सूटची तयारी चालू आहे. घालतो ट्रॅक सूट, थांबा. आपण आलेलो आहेत आता शहराकडे टेंबेच्या माळाला. बघू शकता पावसाचं वातावरण दाखवतो तुम्हाला मित्रांनो, नजारा बघा. पाऊस आता पण tip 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 चालू आहे, पण आपण ट्रॅक सूट ही घालून टोपी बिपू गार लागते म्हणून घालून आले. आणि इकडे बघा शहराला, सुखी जीवन, शेती प्लस शेळ्या, एकदम निवांत. पावसाचं प्रमाण हळूहळू वाढत चाललंय मित्रांनो, जास्त पावसात सरी यायला लागल्यात बघा. तुम्ही बघितलं असेल मगाशी मला कोणीच जोडीदार नव्हतं. हळूहळू बघा तिकडून अण्णा गुरं घेऊन आलेत त्यांची, येत्यांना असं जोडीदार होत्यान. लय माणसं आहेत गुराकडे टेंबीच्या माळाला लय. तर सगळ्यात लवकर मी चालू, एवढाच फरक आहे. नाही हे अख्खं पटांगणात जित्रा भासतात बघा हे. आणि जेवढं लांब दिसते ना आपल्या कॅमेऱ्यात ते घर, तिथपर्यंत जंगलात राहायला काय, त्याच्यामुळे चारायला काही प्रॉब्लेम नाही, गुरं वळायला एकदम निवांत. वाटल्यास लय गुरावल्याला झोपलं गडीभर तरी जमते, चटाणी त्यात.
मित्रांनो, इथं बसलो होतो, पण तिथं गवतात काय बसताय ना बघा, म्हणजे झोपताय ना मला. मग आता ह्याचा आधार घेतला या लाकडाचा झाडाचा आणि असं गडीभर पडायचा आता डोळा दाखवून. तर आत्ता बघा दिसतात का नाही काय माहिती. लगेच अंकल आले तर तोवर शेळ्या घेऊन. आपल्या शर्ट आहे इथं काठीला नादावल्यात, त्याच्यामुळं काही अडचण नाही. आपण आता एक तासभर आराम करायचा, तासाने शर्टा चांगल्या चारत्यान मग गावतात तिकडे निवांत न्यायचा मोठा होता. त्या ग्रुपमध्ये बघा मोरा बैल कसा चाललाय तसा एक तरी असतो, त्याच्यामुळं सगळ्यांचं वाटोळ होतं बघा. आता त्याच्यामुळं ही मागं गुरं त्याच्या चालणार, आता मालक म्हणला त्यांना दगडाने हाणणार. ग्रुपमध्ये एक वाघ असा असतोच, एक तर तो चांगलं तरी होतं त्याच्या हातून, नाही तर मग एकदा खड्ड्यात गेलं की वाटोळच वाटोळ. बघा आमचा गोरख्यांचा मेळा, लय पळत येत, लय पळत. हा हरण वाजवले तरी नाहीच बेणार, हरण वाजवलं तर. बघा मित्रांनो, 4:45 होत आले तर आपल्याला घराकडे निघायचंय. तर आपल्या शहराला हळूहळू हळू बघा इथून रोड आहे, टणटण दिसत ना तिथनं असं जायचं आपल्याला रोड आहे. हळूहळू रोडच्या कडे आल्यात. चित्राबागला घड्याळ नाही तरी त्यांना टायमिंग कळतो, त्यांच्या निघायच्या टायमिंगला ते ऑटोमॅटिक घराकडे निघतात. माणसंच कधी सुधारते कळत नाही, त्यांना टायमाचं भान राहत नाही. चला आता एक 15-20 मिनटं थोडा थांबवायच्या आणि जायचं मग घरी. भूक लागली, डबा नव्हता आणला त्यामुळे, बाकी काय नाही, लवकर जायचं. आता 6पर्यंत 4 तास आणले असते. अख्खा दिवस गेलाय मित्रांनो, पण शेवटचं 10 मिनिटात आहेत ना 3 वेळा शेळ्या इथपर आल्यात आणि 3 वेळा मी हाणल्यात. त्यांना दम निघा नाही, माझं शेवटचं 10 मिनिटात आहे ना. अख्खा दिवस जातो पण ते शेवटचा असा टायमिंग जवळ आला ना माणूस मिनटा मिनटाला बघतो, त्याने जातच नाही. आणि 10-15 मिनटं चारताना चरत आहेत, पण आता तर असल्या असत्या पाण्यात प्यायला, त्याच्यामुळं सारख्या पळत आहेत इकडं. आता आणल्यात. फायनली मित्रांनो आपण निघालो आता घराकडे, भूक लागली. अंकिताला शेवायचा भात बनवायला सांगितलं होता, बनवू लागे नाही बघा, बघावं लागेल. आणि ह्या बघा कशा निघाल्यात धावत्या ओढीवर, तरी गेलेलं नाही ते तिने शहरात आपल्याकडे गेल्या ना लय फास्ट पळते. आता घरी जाताना यांना हाणायची गरज नाही, काय नाही काय नाही, अजिबात नाही, डायरेक्ट निघायचं. वाऱ्याचा आवाज येत असेल पण पर्याय नाही. कशा पळतात बघा, मला पळावं लागेल थोडं. चला घरी गेल्या परीची बघा कशी मला पप्पा म्हणून हाका मारती, तेवढा शॉट बघा फक्त. आज काय मित्रांनो परी बाहेर दिसत नाही, पण बघू आली तर बघा कसं काय हाका मारते पप्पा पप्पा म्हणा. शहरात त्रासल्यात बघा, आला की पाण्यावर गेल्या आणि ही येडं इकडे खाते. नंतर का आधी पाणी पी.
आलोय, जेवण करतोय. अंकिता शेळ्या बांधते मित्रांनो, मी निम्या बांधल्यात. भूक लई लागली. शेवायचा भात बघा, तिखट थोडं तोंडीला म्हणून आमटी घेतली. जेवण करतो, मोबाईल तोपर्यंत चार्जिंग लावतो. चांगलं गोड शेवाय देतो तरी खाय नाही. बघा, तुम्ही म्हणता की काय झालं, बघा कालून खायचं पण लागलं तिखट खायला चांगला. सुरू. भेंडी कशी आहे अंकिता, चांगली का तुझ्या निभार आहे का कवळी? हा तू म्हातारी भेंडी सुद्धा कापणार पाहिजे का? भेंडी आपल्याच वावरातली पण निभारी. परू पप्पा म्हण बाय, पप्पा म्हण, पप्पा म्हण ना दादू, पप्पा. I, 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 I. बघा आमचा वेगळा डान्स चालू. कवळी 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 बघ. हे बघा मित्रांनो, पावणे स्वतः 7 होत आल्यात आणि पाऊस चालू झालाय. आणि घरात बघा लाईट गेली. शिवबल बघा चार्जिंगचा घेतला होता, काय वर्षाच्या आत खलास काटा झालाय. आणि इकडे बघा, हा त्याला दिसत नसेल, दाखवतो ना, नका दाखवू काय. बघा चपात्या चालल्यात, लय राडा. लाईट नसल्यावर लय अवघड आहे माझं, सवय लागल्यावर नाही तर पहिल्या कुठं लाईट होत्या का. पावसाने मात्र धुमाकूळ घातला, ज्वारीची पेर व्हाय नाही आपली. बघा वातावरण माग. लाईट आलेली मित्रांनो, पण पावसाचा जोर वाढलाय. आपल्या घरी पत्रा असल्यामुळे तुम्हाला पत्र्यावर आवाज तर येतच असेल पावसाचा. लाईट आल्या आणखी स्वयंपाक पटापटा उरकून सात सुनांचं भांडी घासायचं काम चाललेलं आहे एकदम ओके रित्या. आणि आमच्याकडे बघा पत्र्याचं पाणी साचवायचं तरी बघा लाईनीत पायरीला भांडी लावल्यात, थेंब सुद्धा वाया नाही गेला पाहिजे, लय अवघड आहे. आणि इकडे आकाला टीव्हीचा आवाज येता बघायसाठी बघा, टीव्ही बघायसाठी किती मोठा आवाज केला आणि कशी बसतात दोघी, कशी हात करते. मालिका नाही उकल्या पाहिजे लाईट, फक्त मालिकासाठी तिला यावं वाटत होते, पण हा लाईट नाही त्याला तर आपला ब्लॉक पडला नसता मित्रांनो. त्याच्यामुळे लाईट येणे गरजेचं होतं, कारण आपण दिवसभर आज आहे ना रानात होतो, त्यामुळे चार्जिंग आपलं खलास झालं, असा विषय होता. त्याच्यामुळं लाईट येणं गरजेचं होती. लाईट आली, आता चार्जिंग करून आणखीन काय शॉट घेता आले व्हिडिओ जेवणाचे ह्याचे ते काढतो आणि ब्लॉग अपलोड करतो. आणि लाईक लक्षात ठेवा, आपल्याला लाईक आणि सबस्क्राईब करा, आपल्याला लवकरात लवकर चॅनल आपला मॉनिटाईज करायचा आहे.
तिला चारायसाठी घास बघा आणि पोरगी बघा कुंग. बाबू खा ना, खा बाई खा, अरे खा खा ना. आणि घास बघा इतक्या लांबून हिव येते आम्हाला. आणि का इकडं दुसरा माणूस आहे भाकर घेऊन उभा. कसं व्हायचं आमचं आणि कधी आमचं हे पैलवान जाड व्हायचा. चला मित्रांनो, जेवण करायला या. आता मस्त मी आले आले 5 वाजता जेवलो, पण आता ह्यांच्याबरोबर थोडंफार जेवावं लागेल. आणखी बघा आपल्याला ताट केलंय. काय भाजी आपण इथूनच बघू, भेंडीची भाजी आणि चपात्या. बाईनी पाणी घेऊन ठेवलंय. चला जेवण करतो आणि झोपतो. गुड नाईट, भेटू आता उद्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.